माझ्या आत्याचा 20 वर्षाचा मुलगा शिक्षणासाठी माझ्या घरी आला होता. तो एकटं झोपायला घाबरायचा, म्हणून तो रोज रात्री माझ्याकडे झोपायचा. एके दिवशी माझा नवरा कामानिमित्ताने दुसऱ्या शहरात गेला होता. तेव्हा घरात मी आणि मयूर दोघेच घरात होतो. त्या रात्री ही तो माझ्या शेजारी झोपला होता. मध्यरात्री अचानक मला जाग आली. तेव्हा मी पाहिलं की मयूर माझ्या मांडीजवळ बसून पॉकेट लावत आहे. मित्रांनो, माझे नाव अनिता आहे आणि मयूर माझ्या आत्याचा मुलगा आहे. माझी आत्या मला माझ्या आईप्रमाणेच होती. माझ्या आत्याला कॅन्सर असल्यामुळे तिचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. आत्या गेल्यानंतर फुप्पांनी जराही वेळ न घालवता दुसरं लग्न केलं. असंही आत्याच्या आजारामुळे त्यांना बायको असून नसल्यासारखी होती, कारण आत्या मागच्या 5 वर्षापासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. त्यामुळे फुप्पांनाही मयूरकडे लक्ष देणं जमत नव्हतं. फुप्पा मयूरला आश्रमात सोडून येणार होते, पण माझ्या आत्याने माझ्याकडून एक वचन घेतलं होतं की तिच्यानंतर तिच्या मुलाचा सांभाळ मी एखाद्या आईप्रमाणे करावा. आत्याने मलाही लहानपणापासून माझ्या आईप्रमाणे सांभाळलं होतं, त्यामुळे मला तिचं वचन पाळणं बंधनकारक वाटत होतं. म्हणून मी मागचा पुढचा विचार न करता मयूरला माझ्या घरी घेऊन आले. माझंही नुकतंच लग्न झालं होतं. लग्न होऊन फक्त 5 महिने झाले होते. माझा नवराही अनाथ होता, त्यामुळे मयूर आमच्याकडे राहायला येणार याचा त्याला काही त्रास नव्हता. मयूर बिना आईचा लेकरू होतं, त्यामुळे माझा नवरा त्याचे खूप लाड करत होता, कारण माझ्या नवऱ्यानेही बिना आई बापाचे दिवस काढले होते, म्हणून त्याला या गोष्टीची जाणीव आहे. माझा आणि माझ्या नवऱ्याचा राजा राणीचा सुखी संसार होता. आता त्यातच आमच्यात मयूरही राहायला आला होता. मयूर अवघ्या 20 वर्षाचा असताना त्याने आईची मायेची सावली गमावली होती. आत्याचं असणं जाण्याने त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. तोच तो विचार करून तो शांत राहू लागला होता. त्यामुळे मी त्याचं ॲडमिशन एका चांगल्या कॉलेजमध्ये करायचं ठरवलं. नुकतीच त्याची 10वी झाली होती. मयूरला राहायला मी एक वेगळी खोली दिली होती. तो दिवसभर तिकडेच असायचा. काही दिवस तो त्या खोलीमध्ये थांबला आणि एके दिवशी तो डोळ्यात अश्रू घेऊन माझ्याजवळ आला. तो म्हणाला, ताई, मला आईची खूप आठवण येत आहे. त्या खोलीमध्ये मला खूप एकटं वाटत आहे. 2-3 दिवस झाले मला रात्री व्यवस्थित झोपही लागली नाही. मला रात्रीची आईची सवय आहे. आई रात्री मला तिच्या कुशीत घेऊन झोपायची. तुम्ही मला तुझ्या कुशीत घेऊन झोपा ना, म्हणजे मला शांत झोप लागेल. मयूरची हालत आणि आईची मायेसाठी तळमळणारा त्याचा जीव पाहून मलाही माझे अश्रू आवरता आले नाही. त्या दिवसापासून मी त्याला प्रॉमिस केलं की मी त्याला रात्री त्याच्या आईसारखं माझ्या कुशीत घेऊन झोपेल. आता रात्री मयूर माझ्याजवळच झोपू लागला होता. असेच काही आठवडे उलटले. मयूर हळूहळू स्वतःला त्याच्या आईच्या आठवणीतून सावरत होता. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. माझा नवरा एका मोठ्या कंपनीत ऑपरेशन हेड होता. त्यामुळे तो सकाळी लवकरच त्याच्या ऑफिससाठी निघायचा. त्याच्या काही वेळाने मयूरही कॉलेजला जायचा. त्यानंतर मला मोकळा वेळ मिळायचा आणि त्यावेळेस मी घराची साफसफाई किंवा मार्केटमध्ये काही काम असेल ते निपटवायचे. एके दिवशी दुपारी मी भाजी आणि किराणा खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते. घरातील बराच किराणा मला भरायचा होता. त्यामुळे मार्केटमध्येही माझी पळ चालू होती. माझ्या हातात खूप जड पिशव्या होत्या. रस्ता ओलांडताना माझा धक्का एका व्यक्तीला लागला आणि माझ्या पिशवीतला काही भाजीपाला खाली पडला. तो व्यक्ती सॉरी सॉरी म्हणतच माझा सामान मला उचलून देऊ लागला. तेव्हा मी पाहिलं की ते तर माझे फुप्पा होते. जेव्हा त्याची आणि माझी नजर एक झाली तेव्हा ते म्हणाले, अनिता, अगं मी तुझ्याकडे बघितलंच नाही. असं म्हणून त्यांनी खाली पडलेला सामान पिशवीत भरून ती पिशवी माझ्या हातात दिली. आम्ही दोघेही रस्त्यापासून थोडंसं बाजूला झालो आणि फुपाने मला बाजूला चहाच्या दुकानावर घेऊन गेले. तेव्हा मी पाहिलं फुप्पा त्यांच्या दुसऱ्या बायकोसोबत मार्केटमध्ये आले होते. तेव्हा त्यांनी अगदी उत्सुकतेने माझी ओळख त्यांच्या दुसऱ्या बायकोशी करून दिली. त्यानंतर त्यांनी तिला पुढं पाठवलं. ते मला बाजूला घेऊन म्हणाले, अनिता, तू माझ्या मुलाला तुझ्या घरी राहायला जागा दिली, यात तुझा चांगला स्वभाव आहे. पण मी तुला अजूनही सावध करू इच्छितो. माझं म्हणणं असं आहे की अजूनही वेळ गेली नाहीये.
तू एक काम कर, तू मयूरला एखाद्या हॉस्टेलमध्ये घाल, कारण तू त्याला लहान समजत असशील पण तो दिसतो तसा अजिबात नाही. तुझी दुसरी आत्या म्हणजेच माझी दुसरी बायको ही तरुण आहे. मयूर तिला आई कधीच म्हटला नसता. म्हणूनच मी मयूरला आश्रमात सोडणार होतो. अजूनही काही कारण आहेत जे की मी तुला सांगणं योग्य समजत नाही. त्या कारणामुळे तो मुलगा घरात राहणं अजिबातच योग्य नाही असं मला वाटतं. तुला जर जमत असेल तर तू त्याला लवकर आश्रमात सोड, कारण तुझंही नुकतंच लग्न झालं आहे आणि माझी तर अजिबात इच्छा नाही आहे की मयूरमुळे तुझं आयुष्य अडचणीत यावं. फुप्पाचं स्वतःच्या मुलाबद्दल असं बोलणं मला अजिबात पटलं नव्हतं. मला फुप्पाचा खूप राग आला होता. तेव्हा मी पुढे त्याचा एक शब्दही ऐकून घेतला नाही. मी त्यांना म्हणाले, फुप्पा, आता इथून पुढे मला मयूरबद्दल एक शब्दही ऐकायचं नाही. स्वतःच्या मुलाबद्दलच तू असं कसं बोलू शकतोस? तू मला त्याच्याबद्दल काही सांगू नकोस. मी माझ्या मावशीला जे वचन दिलं होतं ते तर मी कोणत्याही परिस्थितीत निभावणारच. तुझ्यासारखं मी मयूरला वाऱ्यावर सोडू शकत नाही. फुप्पाला खडे बोल सुनावून मी तिथून तडक घरी निघून आले. मला फुप्पाचा खूप राग आला होता. मी जेव्हा घरी आले तेव्हा मयूरही त्याच्या कॉलेजमधून नुकताच घरी आला होता. मला पाहून तो माझ्याजवळ येऊन बसला. तो म्हणाला, ताई, असं नेमकं काय झालं? तू एवढी काय चिडली आहेस? मयूरला बघताच माझा राग थोडा शांत झाला होता. मी त्याला काही नाही म्हणून तो विषय तिथेच सोडला. थोड्या वेळाने फ्रेश होऊन आम्ही संध्याकाळचा चहा घेतला. काकांनी बोललेला शब्द न शब्द मला लक्षात होता. तो त्याच्या मुलाबद्दल असं कसं बोलू शकतो याचाच मी विचार करत होते. माणूस किती स्वार्थी असू शकतो हे फुप्पांवरून मला समजलं होतं. कारण तो माझी बायको तरुण आहे असं कारण देऊन त्याच्या मुलाला सांभाळत नव्हता आणि मलाही सांभाळू देत नव्हता. पण मी तो विषय माझ्या नवऱ्याला किंवा मयूरला अजिबात सांगितला नाही. मीही ते सगळं विसरण्याचा प्रयत्न करू लागले. आम्ही तिघांनी संध्याकाळी सोबत जेवण केलं. रात्री झोपायला जाण्याआधी माझा नवरा मयूरला म्हणाला, मयूर बाळा, काही दिवस तू आता तुझ्या रूममध्ये झोपशील का? तेव्हा मयूरने थोडाही विचार न करता त्याला होकार कळवला आणि तो त्याच्या खोलीमध्ये गेला. तेव्हा मी नवरोबाला म्हणाले की तुम्ही मयूरला असं मधूनच त्याच्या रूममध्ये का पाठवलात? तेव्हा माझा नवरा मला म्हणाला, अनिता, आपलंही नुकतंच लग्न झालं आहे. कामाच्या ओघात आपली जवळीकता खूप कमी झाली आहे. तुला नाही का वाटत की आपणही आपले लग्नाचे नवीन दिवस अनुभवायला हवेत? तेव्हा माझ्या नवऱ्याला काय म्हणायचं होतं ते मला समजलं होतं. माझा नवराही त्याच्या जागी योग्य होता. मागच्या काही दिवसापासून मी माझ्या नवऱ्याला जशी विसरलेच होते. आमचं नवीन लग्न होतं, त्यामुळे आम्ही दोघांनी सोबत वेळ घालवणंही गरजेचं होतं. हे तर माझ्या लक्षातच नव्हतं. मी जेव्हा नवरोबाला म्हणाले की अहो मला माफ करा, असं म्हणून मी त्याला प्रेमाने घट्ट मिठी मारली. पुढे आमच्यात हळूहळू प्रेमाचे सण सुरू झाले. तेवढ्यात मी नवऱ्याला म्हणाले की मयूर म्हणाला होता की त्याला त्या खोलीमध्ये झोप लागत नाही. मी एक काम करते, तो झोपला आहे की नाही ते बघून येते, जेणेकरून आपल्या प्रेमाच्या क्षणामध्ये अडचण येणार नाही. तेव्हा मी मयूरला बघायला त्याच्या रूममध्ये गेले. तेथे जाऊन मी हळूसकन खिडकीतून पाहिलं तर ते दृश्य पाहून मी दंगच राहिले. कारण मयूर मोबाईलमध्ये माझा फोटो पाहून नग्न अवस्थेत भिंतीकडे तोंड करून उभा होता आणि मोबाईलमध्ये बघत जोरजोरात हाताने. तुम्हाला कळालेच असेल तो काय काय करत असेल. कदाचित तुमच्यावर पण ही वेळ आली असेल. ते दृश्य पाहून मला समजलं की मयूर आता मोठा झाला आहे. मग मी माझ्या रूममध्ये परत आले. इकडे माझा नवराही माझी वाट बघत बेडवर बसला होता. तेव्हा तो काही वेगळ्याच मूडमध्ये होता आणि माझा मूड तर सगळा गायब झाला होता. माझ्या डोळ्यासमोर ते दृश्य येत होते. मी येऊन बेडवर बसले. मला काही सुचत नव्हते. माझ्या नवऱ्याने मला विचारलं, काय झालं, तू एवढी नाराज का दिसतेस? मी थोडीशी हसले आणि मला म्हणाले, नाराज नाही. मी माझ्या नवऱ्याला त्याविषयी काही बोलले नाही. तो मला म्हणाला, मयूर झोपला आहे ना? मी म्हणाले, हो झोपलेला आहे. लगेच नवऱ्याने मला त्याच्या मिठीत घेतलं. त्या दिवशी बऱ्याच दिवसांनी आम्ही एकत्र आलो होतो. मीही बऱ्याच दिवसापासून माझ्या नवऱ्याच्या प्रेमासाठी वंचित होते असं मला वाटत होतं. माझ्या नवऱ्याचा स्वभाव खूप चांगला होता. असंच पुढे काही दिवसांनी माझा नवरा ऑफिसमध्ये असताना मला त्याचा फोन आला. तो म्हणाला, अनिता, मी आज दुपारी घरी लवकर येणार आहे. मला तुला एक सरप्राईज द्यायचा आहे. तेव्हा मीही त्या सरप्राईजसाठी खूप उत्साही होते. तेव्हा मी दुपारचं जेवण बनवून नवरा घरी येण्याची वाट बघत होते.
तो कधी घरी येतो आणि कधी मला ते सरप्राईज सांगतो याची मला खूप उत्कृष्टता लागली होती. दुपारच्या वेळी दरवाजाची बेल वाजली तेव्हा मी जाऊन पाहिलं तर समोर मला मयूर दिसला. मयूर कॉलेजमधून घरी आला होता. मला वाटलं की नवरा आला असेल. मी दरवाजा लावायला गेले तेवढ्यातच बाहेरून नवरा आला. येताच मी त्याला मिठी मारली. मी त्याला मयूरसमोरच मिठी मारली होती, त्यामुळे मयूर वेगळ्याच नजरेने आमच्याकडे बघत होता. जशी माझी मयूरकडे नजर गेली तशी मी नवऱ्यापासून लांब झाले आणि उड्या मारून त्याला सरप्राईज विचारू लागले. तेव्हा तो म्हणाला, आपण आता जेवायला बसूयात आणि तेव्हाच मी तुम्हा दोघांना ते सरप्राईज सांगेल. थोड्या वेळाने आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलो. तेव्हा नवरोबा म्हणाला, कंपनीतर्फे मला एक खूप मोठी ऑफर मिळाली आहे. आमच्या कंपनीची मेन ब्रांच विदेशात आहे. मला काही दिवस कंपनीच्या कामासाठी मेन ब्रांचला जायचं आहे. विदेशात मी तुम्हा दोघांनाही घेऊन जाऊ शकतो. घरातून दोन लोकांना सोबत घेऊन जाण्याची परवानगी मला मिळाली आहे. तिथे आठवडाभर काळजी घ्यावी लागेल. याचा अर्थ मयूरला आता आमच्यासोबत परदेशात यायला जमणार नव्हतं आणि मयूरला सोडून तर आम्ही दोघे आठवडाभर तिकडे जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे संध्याकाळी नवरा ड्युटीवरून घरी आल्यावर मी त्याला परदेशात जायला नकार दिला. माझ्या निर्णयाने नवरोबा फारच नाराज झाला होता. दुसऱ्या दिवशी मनावर थोडा दगड ठेवून तो परदेशात जायला निघाला. आता परिस्थितीच अशी आली होती की त्याला काही पर्याय नव्हता. नवरा परदेशात गेल्यावर मी आणि मयूर दोघेच घरात होतो. पुढच्या 2 दिवसात मयूरला जरा बरं वाटू लागलं. विदेशात न जाता आल्यामुळे आम्हा दोघांनाही खूप वाईट वाटत होतं. त्यामुळे थोडीशी मौज मजा करण्यासाठी आम्ही बाहेर फिरायला जायचं ठरवलं. आम्ही त्या दिवशी मॉलमध्ये फिरायला गेलो होतो. मॉलमध्ये फिरता फिरता आम्ही थिएटर जवळ येऊन पोहोचलो आणि पुढे मूवी बघायचा प्लॅन बनवला. आम्ही एक छानशी मूवी बघितली होती. मूवी बघतानाही मयूर माझ्या खांद्यावर डोकं ठेवून शांत झोपी गेला होता. त्यानंतर थिएटरमधून बाहेर आल्यावरही आम्ही खूप मजा केली. दमून थकून घरी आल्यावर मी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेले होते. बाथरूममधून बाहेर येताच मी पाहिलं, मयूर तर माझ्या रूममध्ये चांगलाच गाढ झोपी गेला होता. त्यामुळे त्याला न उठवताच मीही त्याच्या शेजारी जाऊन झोपी गेले. मध्यरात्री मला जाग आली तेव्हा मी पाहिलं मयूर मला घट्ट मिठी मारून झोपला आहे.
कदाचित तो मला त्याची आई समजून बसला असेल आणि त्यामुळेच तो मला असा बिलगून झोपला असावा, असं समजून मी पुन्हा झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मयूरला नाश्ता दिला. नाश्ता करत असताना मी त्याला विचारलं की, तुला कालचा दिवस कसा वाटलं? बाहेर जाऊन आपण किती मजा मस्ती केली ना? मी एकटीच बडबड करत होते तेव्हा मयूर माझ्याकडे टक लावून बघत होता. त्यावेळी मी त्याच्या चेहऱ्यासमोर जोरात टाळी वाजवली तेव्हा तो भानावर आला. मी त्याला म्हणाले की, मयूर, मी तुला काहीतरी विचारत आहे आणि तुझं लक्ष दुसरीकडेच आहे, असं तू माझ्याकडे एकटक काय बघत आहेस? तेव्हा तो काही नाही म्हणून त्याचा नाश्ता घेऊन हॉलमध्ये जाऊन बसला. त्याचं हे वागणं मला जरा विचित्रच वाटलं होतं. असेच काही दिवस गेले. मयूर मला माझ्या मुलाप्रमाणे होता. माझा नवरा परदेशात गेल्यापासून मयूर रोज रात्री मला बिलगून झोपत होता. पण आता त्याचा स्पर्श मला थोडा वेगळा जाणवू लागला होता. कारण त्याची मला स्पर्श करण्याची पद्धत बदलली होती. तोही आता तरुणाच्या उंबरठ्यावर होता. पण त्याच्या वागण्यातला बदल मला हळूहळू दिसत होता. आता तो अचानक कधीही माझ्या खोलीत येऊ लागला होता. त्या दिवशी मी माझ्या रूममध्ये कपडे चेंज करत होते तेव्हा अचानक तो माझ्या खोलीत आला. त्याला अचानक रूममध्ये आलेलं पाहून मी तर चांगलीच बिथरले होते. तेव्हा मी झटक्यात माझ्या रूमचा बाथरूमकडे गेले व कपडे चेंज करून बाहेर आले. मी बाहेर आले तेव्हाही मयूर बाथरूम बाहेरच माझी वाट बघत होता. तेव्हा मी त्याला रागवत विचारलं की, मयूर, तू माझ्या रूममध्ये अचानक का आलास? त्यावर तो म्हणाला, मी तुझ्यासाठी खूप छान मूव्ही पेनड्राईव्हमध्ये आणला आहे. आपण दोघे मिळून तो बघूया. आता मला घरात खूप बोर होतंय. मूव्ही बघितल्यावर आपल्या दोघांनाही छान वाटेल. मयूरचा चेहरा खूप साधा भोळा होता, त्यामुळे मला त्याला रागवूही वाटायचं नाही. तेव्हा मी त्याला होकार भरला. मग आम्ही दोघे हॉलमध्ये टीव्हीवर मूव्ही बघू लागलो. तो मूव्ही बघताना त्याच्यामध्ये थोड्या वेळाने नको त्या गोष्टी दिसू लागल्या. तेव्हा मला मयूरसमोर त्या गोष्टी बघताना खूप लाज वाटत होती. मी त्याला म्हणाले, मयूर, तू मूव्ही बघ, मला घरातली थोडी काम आहेत, मी ते आवरून घेते. मग थोड्या वेळाने आम्ही जेवण करून झोपलो. एक दिवशी मला संध्याकाळी महिलांच्या एका फंक्शनला जायचं होतं आणि मयूर पण कॉलेजला गेला होता, म्हणून मी घरी एकटीच होते. सायंकाळी साधारण 6 किंवा 6:30 वाजले असतील. मला कपडे बदलायचे होते, पण माझी गुलाबी कलरची साडी सापडत नव्हती.
मी हॉल, बेडरूम सगळं शोधून थकले. मी शोधता शोधता मी मयूरच्या रूममध्ये गेले. तेव्हा अचानक माझी नजर मयूरच्या बेडखाली पडलेल्या माझ्या गुलाबी साडीवर गेली. मला आश्चर्य वाटले, माझे कपडे इथे कसे आले? मला थोडा उशीर झाला होता आणि मला एका कार्यक्रमाला जायचे होते, म्हणून मी पटकन माझी साडी उचलली आणि घालायला घेतली. पण घातल्यावर मला काहीतरी चिकट जाणवले. मी लगेच साडी काढली आणि पाहिले तर त्यावर काहीतरी गडद डाग होता. हे काय आहे? मी विचार केला. तेव्हा मला समजले की हे मयूरचे वेडेचाळे आहेत. अरे मयूर, असं का वागत आहे? पण त्यावेळी माझ्याकडे विचार करायला जास्त वेळ नव्हता. मी दुसरी साडी घालून फंक्शनला निघाले. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच घडले. सकाळी मी मार्केटला जायची तयारी करत होते, तेव्हा मयूर बाथरूममधून घाईघाईत बाहेर आला आणि म्हणाला, ताई, मी कॉलेजला जात आहे. मी त्याला होकार दिला आणि तो निघून गेला. मी कपडे बदलत असताना माझी नजर बाथरूममध्ये पडलेल्या एका माझ्या कपड्यावर गेली. ते पाहून मी थबकले. मी विचार करायला लागले होते की माझा नवरा विदेशात गेल्यापासून मयूर हे काय येडेचाळे करत आहे. मी माझं आवरून मार्केटला गेले आणि तिथेही तेच विचार करत बसले. असाच आठवडा उलटला. माझा नवरा परदेशातून घरी परतला होता. माझा नवरा घरी आल्यावर मयूरचा वेगळाच हट्ट चालू होता. तो म्हणत होता की मला आता तुझी सवय झाली आहे, त्यामुळे मी तुझ्या रूममध्ये झोपणार. माझ्या नवऱ्यानेही मयूरला बराच वेळ समजवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्या दोघांच्याही समजावल्याने तो समजत नव्हता. त्याचा त्या हट्टामुळे माझा नवरा चांगला चिडला होता. त्याचं म्हणणं होतं की मयूर आता लहान राहिला नाही, त्याला त्याचं एकटं त्याच्या रूममध्ये झोपू दिलं पाहिजे. माझीही इच्छा होती. पुढचे काही दिवस असंच चाललं. मी झोपेत असताना बेडरूमवरून उठण्याचा प्रयत्न देखील करायचे, पण तेव्हा मला एक वेगळाच सेंटचा सुवास यायचा, ज्याने मला पुन्हा गाढ झोप लागायची. माझ्या नवऱ्याला मयूरमुळे माझ्या शेजारी झोपायला जमत नव्हतं. त्यामुळे मध्यरात्री संधी साधून तो माझ्यासोबत वेळ घालवायचा आणि सकाळी मी उठण्याआधी तो तिथून निघून जायचा. नवरोबाचं हे वागणं मलाही काही प्रमाणात आवडत नव्हतं.
पण हे सगळं घडताना त्या सेंटच्या सुगंधाने मी वेगळ्याच जगात असायचे. त्याच्यावरून मला समजलं होतं की नवरोबाचा माझ्यावरचा राग आता कमी झाला आहे. त्या दिवशी सकाळी मी माझ्या नवऱ्याला त्याचा डबा दिला आणि तो कामाला जाताना मी त्याला मिठी मारू लागले. तेव्हा नवरा म्हणाला की, अनिता, हे खोटं प्रेमाचं नाटक माझ्यासमोर अजिबात करू नकोस. तुला आता तुझ्या नवऱ्यापेक्षा मयूर जास्त प्रिय झालाय. नवरा म्हणून तू माझी काळजी घ्यायचं सोडलं आहेस आणि हे मला आता स्पष्ट दिसू लागलंय. असं म्हणून माझ्या हातून डबा घेऊन तो कामाला निघाला. मागच्या काही दिवसापासून नवरोबा तर रात्री आमच्या रूममध्ये येत होता आणि सर्व काही करत होता. तरीही तो असं का बोलला होता तेच मला समजत नव्हतं. माझा नवरा कामाला गेल्यानंतर मयुरी कॉलेजला जायचा. थोड्या वेळाने मी कपडे धुण्यासाठी मयूरचे कपडे घ्यायला त्याच्या रूममध्ये गेले. पण मयूर रात्री माझ्याशिवाय झोपायला तयारच होत नव्हता. आता मयूरमुळे आम्हा नवरा बायकोमध्ये विनाकारण वाद होऊ लागले होते. शेवटी वैतागून माझा नवरा मयूरच्या खोलीत जाऊन झोपू लागला आणि मयूर माझ्याजवळ झोपत होता. एके दिवशी मध्यरात्री मला माझ्या अंगावर नको तेथे हात जाणवला. तेव्हा मला वाटलं की माझा नवरा असेल, कारण तो रोज रात्री माझ्या रूममध्ये येऊन आनंद घेऊन जातो. लाईट बंद असल्यामुळे रूममध्ये अंधार असतो. मला तो स्पर्श माझ्या नवऱ्याचाच वाटत होता, म्हणून मी पण त्याला पूर्णपणे साथ देत होती. सकाळी मी कपडे धुण्यासाठी मयूरचे कपडे घ्यायला त्याच्या रूममध्ये गेले. मयूरच्या एका पॅन्टच्या खिशामध्ये मला एक छोटीशी शेणची पॉकेट मिळाली. ती उघडून मी तिचा वास घेतला तेव्हा मला एकदम गुंगी आल्यासारखं झालं. हा तो सुगंध होता जो की रात्री नवरोबा माझ्या जवळ येताच मला यायचा. पण ती शेणची पॉकेट मयूरच्या खिशात काय करत होती? ती पुडी बघून मला मयूरवर संशय यायला लागला, कारण बरेच दिवस झाले माझा नवरा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण मयूर काही ऐकायला तयार नव्हता. मयूरमुळे आम्हा नवरा बायकोमध्ये सारखे वाद होत होते आणि ते सर्व काही मयूरच्या डोळ्यासमोर घडत होते. तरीही तो त्याच्या खोलीमध्ये झोपायला तयार नव्हता. आजही माझा नवरा माझ्यावर चिडचिड करून मयूरच्या रूममध्ये झोपायला गेला. मी त्या पॉकेटबद्दल माझ्या नवऱ्याला काही बोलली नव्हती.
त्या रात्रीही माझ्या शेजारी मयूर झोपला होता. मीही मयूरच्या वागण्याला तसेच माझ्या नवऱ्याच्या रोजच्या किरकिरीला वैतागले होते. त्यामुळे आज मला काय तो सोक्षमोक्ष लावायचा होता. मला आज बघायचं होतं की माझा नवरा रात्री माझ्या खोलीत येतो की नाही. रात्री मयूर माझ्या शेजारी झोपला होता. मी खोलीत सर्वत्र अंधार केला होता. काही वेळ माझा डोळाही लागला. तेव्हा अचानक काही वेळाने मला माझ्या अंगावर नको तेथे हात जाणवू लागला. तेव्हा मी लगेचच माझ्या शेजारी असलेला लाईट चालू केला. लाईट चालू करताच समोरचं दृश्य पाहून मला खूप मोठा धक्का बसला होता. कारण मला वाटलं होतं की रात्री माझा नवरा माझ्याजवळ येत असेल, पण तिथे माझा नवरा नसून मयूर होता. तेव्हा मयूर माझ्या मांडीजवळ बसला होता आणि तो माझ्या शरीरावरून हात फिरवत होता. त्याला त्या अवस्थेत पाहताच मी झटक्यात बेडवरून उठले व बसले. मग मी विचार केले की नवरोबाला सांगायचं की नाही, कारण मला पण त्याच ते. मित्रांनो, राहिलेली कथा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा भाग खूप छान आहे. नेमकं मयूरसोबत मी काय केलं.